चेहऱ्यावर पिंपल्स आहेत मग काळजी कशाला? सोबतच पांढरे डाग, इसब, सोरायसिस, फंगल इन्फेक्शन या सर्व प्रकारचे त्वचा विकार यावर आयुर्वेदिक उपचार. विजयी भव आयुर्वेद, नेवरी, तालुका कडेगाव, जिल्हा सांगली. आता पुणे आणि मुंबई या ठिकाणी सुद्धा.
ऐकू. आ, राजा, अरे डोसकं लय जाडायला लगा. आईच्या गावात. तर अरे पाणी कुठं आहे? हा. लगा डोसकंच कमी ना. अयो. लगा राजा, मला का ताप पण आलाय तुला? पण डोसकं तर अजिबातच थांबून झालं आणि अंग पण लगा लय जाड आले. होय होय होय. आईच्या गावात. अरे उठाय बी येईना झाले का आता, एवढा अशक्तपणा आलाय. आई पण माग आहे वाटतं आता, हाक कशी मारून जरा इथंच बसतो डोसकं धरून.
लगा आबा आता घरातच असणार आहे, जाऊन आबाला गाठूया. ह्या कामासाठी आबाला माझ्यापेक्षा दुसरं कोण चांगलं गावणार आहे लगा? माझ्यासारखा हुशार, धडपडी, उद्योगी, हाकलं धावणार बिस्कुट हाय कोण माझ्याशिवाय? वाजा काय पण होती, गाड बोलून आबाची पट्टी पाडायची म्हणजे पाडायची. हा, पट्टी पाडायचा तसा तू लय हुशार आहेस. आलं गिरं, चला बघूया आबा आहे का.
लगा आबा इथंच आहे. ए आबा,
अरे वजीर, काय रे? अरे काय गडबड आहे, काय म्हणतोयस?
अहो मी आहे की काम कराय असली, काय काम असली की नाही ती मला सांगायचं, अजिबात हात लावायचं नाही तुम्ही कशाला. मी काम कराय आहे आता.
अरे हाय, मला कामाची सवय आणि आपलं काम आपण केलंच पाहिजे रे. थोडं थोडं होईल तेवढं करायचं.
आबा लय काम केलंय तुम्ही, आता तुम्ही आराम करायचंय. काय काम असेल ती मला सांगायचंय. अहो मी आहे की तरणार बाड पळणार आहे.
अरे पण
काय काम असेल मला सांगा, मी करतो.
अरे होय, पण आम्ही बी जवान आहे, म्हणजे मिलिटरीतला जवान आहे. मला कामाची सवय, मला कामाचं काय वाटत नाही. करतो हळूहळू आपलं होईल तेवढं.
नाही नाही आबा, तुम्ही आराम करा, काय काम असेल ते मला सांगा. अहो हे सगळे घर, जमीन, वाडी, अहो सगळे माझंच आहे की आता.
अरे काय टाकले बिकले असं काय? माझं घर, माझं शेती वाडी आणि याचा तुझा काय संबंध रे इथं? हा
काय संबंध म्हणजे? आबा मला सांगा, भिंगरी कोण तुमची?
मुलगी.
हा, भिंगरीनं मला राखी बांधते, मग मी भिंगरीचा कोण झालो?
भाऊ.
मग आता मी भाऊ झालो म्हणजे नात्यानं तुम्ही कोण माझा झाला? बाप झाला का नाही? आणि मी तुमचा पोरगा. आता बापानंतर करता कोण असतं घरातलं? पोरगा असतं का नाही? मग
अरे वा रे वा, बरा आलास इथं आहे त्या पिठावर गोट्या वाड्याला. माझं घर, माझी बंगला, माझी शेती वाडी सगळं माझं. आणि तू कोण र? मी सगळं माझ्या हे भिंगरीला देणार आहे.
आवा आबा, भिंगरी लय स्वावलंबी आहे, ती नाही घेणार तुमचं काय.
अरे नाही घेऊ दे, ते नाही घेतलं तर मी माझ्या जावायला देईन, तिच्या नवऱ्याला देईन. हा, तू कोण आलास इथं मध्ये शानपण शिकवायला?
जवळ म्हणजे सगळं राजाला भेटणार. राजाला कशाला? भावाच्या नात्यानं हा अर्धा आपण घ्यायचे नाही काय झाले तर लग्नात कानपिळीला काय ना काय काढायचं. आबा,
काय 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 म्हणतोस तरी, काय बडबडतोस तिकडं?
अहो आबा, जसं पोर भिंगरी तुमची पोरगी तसं मी पोरग समजा की मला दत्तक घ्या. मी तुमचा दत्तक पोरगा, तुम्ही माझा दत्तक बाप. आपला मेळ जमल चांगला. ऐका माझं तुम्ही.
बराला संबंध जोडायला इथं दत्तक करायला आणि ही घ्यायला. काय मी कुणाला बी दान देईन नाही तर माझ्या भिंगरीन माझ्या जावायला सगळं देणार.
आबा मला पोरग माना अगर ना माना, मी तुम्हाला दत्तक बाप मांडलंय. आणि पोरग जिथं असताना बापानं काम करायचं शोभतं का मला? ये तुम्ही अजिबात काही काम करायचं, तुम्ही नुसता आराम करायचं. काय काम असेल ते मी करणार, काय काम असेल ते मी करणार.
हो हो हो, झक मार, तुला काय करायचं ते कर. मला माझं दुसरं काम आहे तिकडं. बरं येऊ का तर बरं आहे.
बरं ठीक आहे, सगळं टाकते मी,
हा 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 कर.
काय काळजी करू नका. तुझ्या आईला लगा आबा मलाच कामाला लावून गेली. हे काम महत्वाचं नाही माझ्या, ते काम महत्वाचं आहे.
बघा दत्तक बाबू वाकड तोडते. आबा मी तर तोडू का असं?
ए काय आला तू तिकडे? झाला का तो कचरा भरून तिथला? हा इथं आला आणखीन. हा काय लागला माझ्या मग?
आव भरतो की.
जा तिकडे भर तू.
आव भरतो की, ते पण करतो. आता इथं करताय म्हटलं, इथं मदत करायला आलोय मी. आता मला गावात माणसं नाव ठेवतील का नाही? दत्तक बाप काम करतो या आणि दत्तक पोरग गावात बोंबलत फिरतो या. शोभल का मला हे? माणसं मला नाव ठेवतील. मी एवढं काम करतो आणि ते पण करतो.
अरे काय हे माझ्या डोक्याला सकाळपासून ताप लावलाय. दत्तक बाप दत्तक पुत्र काय रे संबंध? उगाच आता डोक्याला आणखी माझ्या शिंदे माझं डोकं दुखायला लागलं.
राहू दे पोरग म्हणून मी मदत म्हणून करू लागतो की तुम्हाला.
काय नको मदत, जा, माझं डोकं लागलं गरगरायला आता. हे काय सकाळपासून लावलं दत्तक बाप दत्तक पुत्र काय? अरे देवा देवा देवा, माझं डोकं गरगरायला लागलं, मला पण चक्कर यायला लागले. अरे देवा देवा.
अयो आबा, आबा तुझ्या आईला आबाला काय झालं? आबा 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 तुझ्या आईला आबा का चकलाय काय? माझ्या नावे आबाला मारलं म्हणून. आबा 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 पळ वाजा पळ, कोणी बघितलं नाही तर मग अंगलट यायचं काहीतरी.
राजा असं का बसला डोकं धरून? अयो काय झालं असेल? अरे राजा, राजा काय झालं तुला? आणि असं डोकं धरून का बसलाय?
अगं बिंगरे, अगं डोकं लय जाड आलंय, असं वाटतंय फुटतंय का काय?
राजा अरे कशाने दुखतंय डोकं आणि कधीपासून दुखतंय?
अगं मला नाही माहित कशाने दुखतोय डोसकं.
अरे बघू तुला ताप आहे का? अयो राजा तुला लय ताप आहे. अरे काय करू, कालच्या दारूमुळे तर नसेल ना झालं? नाही नाही. राजा चल आपण गुड्डीकडे जाऊ.
अगं बिंगरे, अंगात ताकद नाही राहिली.
अरे मी आहे की, मी तुला घेऊन जाते की. असं अंगावर नका काढू र,
अगं लय अशक्तपणा आलाय, अगं जायच वयच नाही.
मी आहे की, चल आपण दोघं जाऊ. चल.
अगं बिंगरे,
अरे उठ तरी, अरे उठ की, हळूहळू उठा.
अगं
अरे उठ उठ उठ.
अगं नाही, अगं होणार नाही, लयच अशक्तपणा आहे अगं.
करू काय करू तेव्हा काय होऊन बसलं माझ्याकडनं. राजा तू इथंच बस, कुठं जाऊ नको, मी आले लगेच. हा
हॅलो, अरे तुझं काय झालं सांगितलेलं कामाचं? बर बर, हा बघते तेवढं काय होतंय. ते हे आलतं का, काय त्याचं नाव?
सोन्या,
हा तेच. काय झालं त्याचं? हा
सोन्या, मी तुला काहीतरी आणायला सांगितलं होतं, तू आणलंस का?
हा, बर बर बर. कुठे थांब की जरा, महत्वाचा फोन चालू आहे, तुला कळत नाही बे. चालतंय चालतंय, ती लगेच काम आटपून घे.
2च मिनिटं वाट बघ ना, 2 मिनिटानंतर मग आणणार.
चालतंय, आणि ती काम झालं मला परत त्याला फोन करायला सांग.
सोन्या, मला इथे बोलवलंय, मला म्हणा भेटायला ये म्हणून, स्वतः फोनवर बोलत बसलाय, असं नाही कळणार याला.
हा चालतंय.
सोन्या बस, तू फोनवर बोलत जाते मी.
हे गुड्डे, अगं थांब की 2 मिनिटं.
तू कशाला बोलवलंय मला इकडे आणि फोनवर बोलत बसलायस का?
ए ठेव बाबा, तुला करतो परत.
कशाला परत बोल ना.
बोल, तू काय बोलत होतीस?
काय बोलू, तुझं लक्ष आहे का माझ्या बोलण्याकडे?
लक्ष आहे की
बरं सांग मी काय बोलली ते.
तू वे, तू ते आपलं त्या ह्याच्याबद्दल.
कशाबद्दल आहे लक्षात तुझ्या? सोन्या, मला एवढा लांब बोलवलंयस, मी जाते, तू काय कामात.
हा गुड्डे, अगं महत्वाचा फोन होता.
मग बस ना बोलत, मी काय करू इकडे? तुझा फोन ऐकत बसू का मी?
तू इकडे अगं ये जरा ऐकून तरी घे.
मी नाही येणार.
बस इथं, बस खाली. अगं बस की.
का बसू सांग बरं मी काय म्हंटल ते? तुझं लक्षच नव्हतं, कसं लक्षात असेल तुझ्या?
सोन्या, किती छान आहे हे. मला सांग, मगाशी का नाटकं केलीस?
अगं ते मगाशी मगाशी तसं केलं नसतं तर तुझ्या चेहऱ्यावर एवढा आनंद बघायला आला असता का मला?
पण काय पण म्हण, तुझी चॉईस खूप छान आहे. सोन्या, मला हे आत्ताच ट्राय करायचंय.
आयला लका इकडून वहिनी दिसत काय, जर झूम करतो. हो रंगा शेठ, हो रंगा शेठ, काय नुसतं फोनवर आहे, इकडे बघा इथं काय चाललंय.
काय रे बाळ्या? डॉक्टरीन बाय आणि सोन्या. आईला बाळ्या, साऊथच्या पिक्चर सारखा रोमॅन्टिक सीन चाललाय की येऊ तर.
हा
काय रे बाळ्या?
रंगा शेठ, तुमचं पिक्चर राहू दे तिकडं, इथं दुसरंच पिक्चर चालू आहे. रंगा शेठ, वहिनी ना सोन्या शेठ संग बघून का नाही मला लय वाईट वाटतंय. खरंच राव लय वाईट वाटतंय. तुम्ही म्हणताय का नाही बाळ्या तू काय कामाचं नाही, बाळ्या तू काय कामाचं नाही, रंगा शेठ तुम्हीच काय कामाचं नाही.
बाळ्या, तू आता काय म्हणाला? सोन्या शेट?
मग शेठ जायच किती? हा शेठ नाही तर दुसरं काय म्हणू? तुम्हाशीला साधं डॉक्टरीनं बाईला पटवाली ना, हा आणि चला अख्खं गाव डोक्यावर घ्यायला.
बाळ्या, उलट सुलट बोलू नको काय. डॉक्टर बायचा सगळा राग ना तुझ्यावर काढीन मी.
आला का ध्यानात?
बर, काय करायचं ते करा, परत म्हणू नका बाळ्यानं काय सांगितलं नाही.
जा, लय शहाणा आहेस.
रंगाशेठ, मी नाही जात.
बाळ्या, लवकरात लवकर काय तर केलं पाहिजे आपल्याला, नाहीतर एकदा डाव हातातून सुटला ना तर लय अवघड होईल. सोन्याचं आता काय तर करायला पाहिजे.
अरे राजा, चल तो सायकल आणली मी.
अगं पण डोंगर सायकल बसा येईल का ग?
अरे मी आहे की, मी बसावते की. थांबतो, मी तुझी पैरण आणते. राजा, हे धर, हे बघ. चल चल हळूहळू बस राजा, बस बस.
कॅरेजवर?
हो, कॅरेजवर मग कुठं? हे तंगडं असं टाक.
अगं दमन बिगर पाडशील मला कुठंतरी.
अरे मी आहे की, चल.
अगं डोकं तापत होतंय अगं.
अरे राजा, डोक्याला नका हात लाव, पडची बिडशील नाही तर. तू पिठाला धर.
हा मोमो अध्यक्षाच्या घरात भारी लागतंय. नवघर अध्यक्षाचं भारी. एक डोलका मस्तपैकी काढतो आणि मग जातो.
भिंगरे, जरा पाण्यात तांब्या कटाळून गेलो काय? ह्यो कोण आला रे इथं?
दत्तक पप्पा.
काय दत्तक पप्पा? अरे त्या बरमोडावाला तू या कुठनं आलायस? राहू की तू माझ्या मागे लागल्यासारखं लागलाय. चाल.
आवा आबा, अहो अध्यक्षांनीच मला तुमच्याकडे पाठवलंय.
कोण अध्यक्ष? काय चाललं होते?
अहो तुमचं पोरग पोरग दत्तक पोरग.
कुठला पोरगा? काय डोक्याला ताप झालाय माझ्या ह्यो?
अहो पैसे मागितले पैसे.
पैसे का तुमच्या बापान ठेवली तिथं होय?
अहो बापाकडेच मागाय पाठवले ती अध्यक्ष म्हणले.
अरे कोण बाप काय आहे? अरे का डोकं खायला लागलाय तुम्ही माझ्या बिगरे? ते बंदुका ह्याचे दाखवतोच नमुना एकदा.
अहो बिंगरीला काय
पाखरू झोपल्या का त्या गोळीतच ह्यांचं बघतो.
आबा आबा बंदूक नको, पैसे पैसे पाहिजे.
पैक पाहिजे ती बिगरे गावली का नाही का बंदूक? आण इकडं. याला पैक पाहिजे देतो पैक. थांब थांब, आण इकडं बंदूक.
आबा आबा सोडा, राहू दे राहू दे, पैसे राहू दे.
राहू दे.
अहो राहू दे की.
आण.
राजा उतर हळूच. चल. अरे पडशील, चल पडशील, बस या, बस खाली, मी आलेच. गुड्डे, अगं गुड्डे, कुठे बी कुठे तर म्हटली काय माहित सांग. आता काय करू, फोन करते. राजा तुझा फोन दे की.
अगं कोणतरी फोन.
दे ना लवकर, वाजतोय ना तो. राजाचा फोन. राजा कशाला फोन करतोय? हॅलो, हा राजा. भिंगरी तू? अगं रडतेस कशाला? राजा आजारी पडलाय? बरं एक काम कर, रडू नकोस, तू सांग कुठे आहेस. हा ठीक आहे ठीक आहे, आले आले लगेच. सोन्या चल लवकर जायचं आपल्याला, चल लवकर.
कुठं?
अरे राजा आजारी पडला, चल.
अगं भिंगरे, लय डोकं दुखतंय अगं.
राजा, राजा काय होते तुला, काय झालं?
अगं डोकं खूप दुखतंय.
अगं गुड्डे तुला किती फोन केलं मी, आता आलीस वे. बघ की.
भिंगरे फोन केला गेला लगेच आम्ही आलोय.
अगं पण बघ की राजाचं किती डोकं दुखतंय आणि ताप लय आलाय.
कुठे? अगं झालंय काय याला? नाही म्हणजे गावात कसे साथ बी तर आले नाही ना?
सोन्या मला माहिती काय झाले ते, कसली साथ नाही पसरले. थांब मी त्याला चेक करते. भिंगरे सगळं तुझ्यामुळे झालं, तू त्याला काल दारू पाजलीस ना त्याच्यामुळे.
अगं कुठे कर की काहीतरी.
सोन्या बघ त्याला.
काय होतंय?
अरे सोन्या लय चकारतोय, अरे डोकं लय जड झालंय, असं वाटतंय फुटल बघ आता.
अरे पण कशानं व्हायला लागले असं नेमकं?
अरे मला काही कळणं झालंय ना का. ते भिंगरे लय अगं बरा होईन का गं मी? अरे जीव जातोय, काय कळना.
श्वास घे राजा, घेत राहा आणि सोडत राहा.
हात बाहेर की मोठ्यानं.
अरे हळू. कुठे बरं वाटत ना ह्याला.
काय झालं नाही ना मला? काय झालं?
राजा जीभ दाखव.
अरे बाहेर काढ की जरा.
अरे सोन्या बघ तोल जायला लागला.
सोन्या, याला इंजेक्शन द्यावं लागणार, त्याशिवाय याला बरं नाही वाटणार.
अरे हे नको नको गुड्डे
मी आले. ए राजा तू थांब.
ए ए ए गे बस.
गुड्डे इंजेक्शन नको भिंगरे सांगते. अरे इंजेक्शन लय जोरात टोचतं. अरे
तू अगं बार काय सुई.
अगं गुड्डे नको.
बिंगरे शर्ट वर घ्यायचं.
ए
अरे
अरे राजा ऐक की,
राजा
कर ना सोन्या,
अरे लय टोचन,
अरे काही नाही होत, थांब.
काय नाही होत, थांब
अरे लय दुखतं इंजेक्शन.
अरे कर ना शर्ट वर.
थांब जरा.
अरे नको दमान
हा काय नाही होत, थांब.
दमान.
हा
नको नको नको. अयो
कसं? हा
हे लगा सोन्या इंजेक्शन लय दुखल लगा.
ए राजा, अरे काय नाही होत, हल नको.
अयो
अगं कुठे हळू, कुठे अगं दुखल त्याला. कुठे एक तू एक काम कर, ह्याला नका देऊ, मला दे.
बिंगरे तू असं करत राहिली ना तर खरंच दुखेल त्याला. तू इकडे, तू जरा बाजूला तिकडे जाऊन उभी राहा. जा
अगं कुठे
तिकडे फिर, फिर तिकडे. सोन्या पकड त्याला.
ए
हे दमान इंजेक्शन
बघितलंस राजा, इंजेक्शन तुला देते पण त्रास तिला होतोय. किती जीव आहे तिचा तुझ्यावर.
गुड्डे दिलं इंजेक्शन?
हां दिलं ही.
राजा सर.
सोन्या मी काही औषधं व्हॉट्सॲप करते, तेवढी मेडिकलमधनं घेऊन ये लगेच.
बरोबर.
ए सोन्या सोन्या नको नको औषध, पाया पडतो पण औषध तेवढे आण नको.
ए राजा, अरे येडेबिडे झालेस काय? औषध खाल्ल्याशिवाय नीट कसा उचल तू?
अरे नको सोन्या औषध आणू, ही गुड्डीने दिलेल्या औषधामुळे त्रास झाले सगळं.
काय गुड्डी ना?
हो.
हे गुड्डे काय म्हणतोय ह्यो?
सोन्या तू थांब रे जरा, मी कोणतं औषध दिलं तुला?
अगं तू भिंगरीला पायाचं औषध दिलं होतंस बघ, त्यानं भिंगरीचा पाय बरा झाला का नाही? आणि तसंच मला भिंगरीनं औषध दिलं आणि मला म्हणली 10 हत्तीचं बळ येईल. अरे 10 हत्तीचं बळ कुठं, उंदराचं बळ सुद्धा नाही माहिती का, एवढा अशक्तपणा नाही. नको मला औषध.
हे सगळं माझ्यामुळे झालं गुड्डे.
हे गुड्डे हा काय?
सोन्या तू थांब जरा. भिंगरी, तुला काय अक्कल विकल आहे की नाही? हा, मी औषध दिलं असं राजाला सांगून त्याला दारू पाजलीस तू. हा, कळतं की नाही तुला? त्या राजाची वाट लावलीस ती लावलीस. हा, वरून माझ्या दवाखान्याचा लायसन्स यायच्या आधीच रद्द करशील. आता रडून गोंधळ घालू नकोस, गप्प बस.
अगं गुड्डे.
आणि हे बघ, एक गोष्ट लक्षात ठेव, राजाला अजिबात कळू देऊ नकोस की त्याला दारू पाजलीस तू. आठवतंय ना, सोन्याला फक्त रागात तू म्हणलीस की मर जा. 6 महिने राजा तुझ्याशी बोलत नव्हता आणि आता त्याला कळलं ना तू त्याला दारू पाजलीस, तुझं तोंड पण बघणार नाही तो.
नाही गुड्डे, मी काय नाही बोलणार.
गप्प बस.
अगं गुड्डे काय झालंय ती तरी सांग. मग काय तर ना तिकडे जाऊन बोलतायस दोघीच.
ए सोन्या तू थांब रे जरा, गप्प बस.
अगं गप्पाच बसलोय मगाच्यापासनं, काय झालंय सांगा ती.
राजा हे बघ, काल मी भिंगरीजवळ तुला औषध दिलं होतं ना, त्याचा तुला ओव्हरडोस झालाय. आता सोन्या तुला जे औषध देईल ना ते घे, तू बरा होशील. घेशील ना?
अगं पण कसलं औषध?
सोन्या अरे तू थांब की जरा.
बरं ते काय करायचं आता मग?
हे बघ, याला घेऊन जा मेडिकलमध्ये आणि याला औषध दे आणि घरी सोड तेवढा.
अगं पण कुठे मी बरा होईन का ग?
होशील होशील सोन्या, घेऊन जा.
चल राज.
सोन्या हळूनी काय.
होय होय निघतो.
गुड्डे तो बरा होईल ना व?
होईल बरा. पण ना तू परत असलं काय करायचं ना, जातच तू पण घरी. राजा भिंगरीच्या नादात ना मी वेडी होणार आहे. कसं होणार यांचं देवाला माहित.
डॉक्टरीन बाय, राजाला कसला ओव्हरडोस झालाय?
लागली, पूर्ण वाट लागली. तात्यांना कळलं वाटतं आता. देवा.